नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं सिम्पली प्रो मॅथ्स या यूट्यूब चॅनलवर. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Addition of Integers म्हणजेच पूर्णांक संख्यांची बेरीज. पूर्णांक संख्या म्हटल्यावर आपल्या लक्षात येतात त्या म्हणजे पॉझिटिव्ह Integers, झिरो आणि निगेटिव्ह Integers. आता पॉझिटिव्ह इंटिजर्समधला एक मेंबर याला आपण म्हणूया पॉझिटिव्ह वन आणि निगेटिव्ह इंटिजर्समधला एक मेंबर याला आपण म्हणूया निगेटिव्ह वन. आणि यांचाच वापर आपण पूर्णांक संख्यांची बेरीज म्हणजेच Addition of Integers समजून घेण्यासाठी करणार आहोत. आणि आज पाहणार आहोत आपण यांची बेरीज. चला तर मग सुरुवात करूया एकदम सोप्या उदाहरणापासून. Positive one plus positive one, तर पॉझिटिव्ह वन हा पॉझिटिव्ह वन आणि हा पॉझिटिव्ह वन, हे दोघं सुद्धा पॉझिटिव्ह Integers आहेत, एकाच ग्रुपचे मेंबर्स आहेत, त्यामुळे यांची ॲडिशन होत असताना हे एकत्र येणार आहेत आणि यांची ॲडिशन होणार आहे पॉझिटिव्ह टू. आता थोड्याशा संख्या मोठ्या करूया. Positive one plus positive two, तर हा पॉझिटिव्ह वन आणि हे पॉझिटिव्ह टू आणि यांची ॲडिशन होत असताना हे दोघेही पॉझिटिव्ह ग्रुपचेच मेंबर्स आहेत, त्यामुळे हे एकत्र येणार आहेत आणि ॲडिशन होणार आहे पॉझिटिव्ह थ्री. आता थोड्या संख्या मोठ्या करूया. Positive nine plus positive eight, तर पॉझिटिव्ह नाईन आणि पॉझिटिव्ह एट हे दोघेही पॉझिटिव्ह ग्रुपचेच मेंबर आहेत, त्यामुळे यांची ॲडिशन होताना हे एकत्र येतील आणि नाईन plus एट सेव्हन्टीन, यांची ॲडिशन होईल positive seventeen. Positive thirteen plus positive seven, दोघेही पॉझिटिव्ह ग्रुपचे मेंबर आहेत, त्यामुळे यांची ॲडिशन होईल थर्टीन plus सेवन ट्वेंटी आणि ते पॉझिटिव्ह ग्रुपचे मेंबर्स असल्यामुळे त्यांची ॲडिशन होणार आहे पॉझिटिव्ह ट्वेंटी. आता आपण वळूया थोडं निगेटिव्ह इंटिजर्सकडे. Negative one plus negative one असं आल्यानंतर काय, तर हा आहे निगेटिव्ह वन, हा निगेटिव्ह वन आणि यांची ॲडिशन होत असताना हे दोघं देखील निगेटिव्ह Integers या ग्रुपमधलेच आहेत, त्यामुळे हे एकत्र येणार आहेत आणि negative one plus negative one यांची ॲडिशन होणार आहे निगेटिव्ह टू. थोड्याशा संख्या मोठ्या करूया. Negative one plus negative two, तर हा निगेटिव्ह वन आणि हे निगेटिव्ह टू यांची ॲडिशन होताना देखील हे दोघंही निगेटिव्ह ग्रुपचेच मेंबर्स आहेत, त्यामुळे यांची ॲडिशन होणार आहे निगेटिव्ह थ्री. आता थोड्या संख्या मोठ्या झाल्यानंतर काय होतंय, तर negative seven plus negative five, दोघंही निगेटिव्ह ग्रुपचेच मेंबर्स आहेत, त्यामुळे हे देखील एकत्र येतील आणि सेवन plus फाय ट्वेल्व आणि ते असणार आहेत निगेटिव्ह. पुढील example negative twenty five plus negative six, दोघंही निगेटिव्ह ग्रुपचेच मेंबर्स आहेत, त्यामुळे हे एकत्र येतील. ट्वेंटी फाय plus सिक्स होतात थर्टी वन आणि ते निगेटिव्ह ग्रुपचेच असल्यामुळं ॲडिशन असणार आहे निगेटिव्ह थर्टी वन. आणि आता सुरू होणार आहे खरं युद्ध, कारण समोरासमोर येणार आहेत पॉझिटिव्ह वन आणि निगेटिव्ह वन.
आणि जेव्हा पॉझिटिव्ह वन आणि निगेटिव्ह वन हे समोरासमोर येतात तेव्हा ते एकमेकांच्या व्हॅल्यू झिरो करून टाकतात. त्यामुळं या जोडीला आपण आपल्या भाषेत म्हणणार आहोत शून्य जोडी म्हणजे झिरो पेअर. यालाच मॅथमॅटिकल लँग्वेजमध्ये विरुद्ध संख्या किंवा अपोजिट नंबर्स असे आपण म्हणत असतो. आत्ताच पाहिल्याप्रमाणे positive one plus negative one यांची ॲडिशन असणार आहे झिरो. जरी संख्या मोठ्या झाल्या, positive nine plus negative nine यांची ॲडिशन देखील किती येणार आहे? झिरोच असणार आहे. Negative thirty one plus positive thirty one, negative positive आहेत आणि थर्टी वन थर्टी वन आहेत, त्यामुळं हे सुद्धा अपोजिट नंबर्स होतात आणि यांची ॲडिशन सुद्धा असणार आहे झिरो. आता या झिरो पेअरचाच वापर करून आपण पुढील उदाहरणं सोडवणार आहोत. आपल्या समोर आहे positive three plus negative two. Positive three plus negative two. आता दोघांची चिन्ह वेगळी आहेत आणि व्हॅल्यू सुद्धा कमी जास्त आहेत. तर हे आहेत आपल्यासमोर पॉझिटिव्ह थ्री आणि हे आहेत आपल्यासमोर निगेटिव्ह टू. तर हे समोरासमोर आल्यानंतर यामध्ये शून्य जोड्या म्हणजे झिरो पेअर्स पहा किती तयार होतात. ही एक झिरो पेअर तयार झाली आणि ही एक झिरो पेअर तयार झाली. यातल्या पॉझिटिव्ह टूने निगेटिव्ह टूची व्हॅल्यू संपवलेली आहे आणि शून्य झालेले आहेत. शिल्लक राहिलं काय या ॲडिशनमध्ये? तर शिल्लक राहिलेलं आहे पॉझिटिव्ह वन, तीच असणार आहे यांची ॲडिशन. चला पुढील एक्झाम्पल पाहूया. Negative three plus positive two. तर हे आहेत निगेटिव्ह थ्री आणि हे आहेत पॉझिटिव्ह टू. आणि जेव्हा यांची ॲडिशन करताना हे समोरासमोर येतात तेव्हा यामध्ये झिरो पेअर्स किती तयार होतात? एक आणि दोन. या दोन झिरो पेअर्स तयार झाल्या, त्यांची व्हॅल्यू झिरो झाली आणि या ॲडिशनमध्ये शिल्लक राहिलं कोण? एक मेंबर राहिलेला आहे आणि तो म्हणजेच आहे निगेटिव्ह वन. त्यामुळे या ॲडिशनचा आन्सर असणार आहे negative one. Positive two plus negative five. तर हे आहेत पॉझिटिव्ह टू आणि हे आहेत निगेटिव्ह फाय. यांची ॲडिशन करत असताना यामध्ये पहा आपल्याला दिसतंय की झिरो पेअर्स किती तयार होतात. ही एक झिरो पेअर तयार झाली आणि ही दुसरी झिरो पेअर तयार झाली. यामध्ये शिल्लक राहिलं काय? तर निगेटिव्ह थ्री शिल्लक राहिलेले दिसतात. म्हणूनच positive two plus negative five यांची ॲडिशन येणार आहे निगेटिव्ह थ्री. आता आपल्या लक्षात आले की त्यामध्ये झिरो पेअर्स किती तयार होतात हे पाहायचं आणि जे शिल्लक राहतात, जे जास्त होते संख्येने ते शिल्लक राहतात आणि तेच शेवटी आपल्याला ॲडिशनमध्ये दिसत असतात. आणि आता पाहूया थोड्या संख्या मोठ्या झाल्यानंतर त्या ठिकाणी दरवेळेस चित्र आपल्यासोबत असतीलच असं नाही. Negative nine plus positive thirteen, तर यामधल्या पॉझिटिव्ह थर्टीनलाच आपण असं पण लिहू शकतो की positive nine plus positive four. मग यामध्ये आपल्याला दिसतं की negative nine plus positive nine ही एक झिरो पेअर यामध्ये तयार होते, म्हणजेच निगेटिव्ह नाईनने पॉझिटिव्ह थर्टीनमधल्या पॉझिटिव्ह नाईनची व्हॅल्यू झिरो केलेली आहे.
आणि मग शिल्लक काय राहिलं तर पॉझिटिव्ह फोर शिल्लक राहिला, तीच असणार आहे यांची ॲडिशन. अजून एक एक्झाम्पल पाहूया, positive eight plus negative nineteen. तर या ठिकाणी निगेटिव्ह नाईन्टीन हे संख्येनं जास्त आहेत, त्यांनाच आपण असं लिहू शकतो negative eight plus negative eleven. आणि या ठिकाणी positive eight plus negative eight ही झिरो पेअर तयार होते. म्हणजेच काय झालं, या पॉझिटिव्ह एटने निगेटिव्ह नाईन्टीनमधल्या निगेटिव्ह एटची व्हॅल्यू झिरो केलेली आहे आणि मग या ॲडिशनमध्ये शिल्लक राहतात ते म्हणजे निगेटिव्ह इलेवन. अशा पद्धतीने दरवेळेस अशी मांडणी न करता देखील आपण Addition of Integers करू शकतो. धन्यवाद, आपण व्हिडिओ पाहिलात आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सबट्रॅक्शन ऑफ Integers म्हणजेच पूर्णांक संख्यांची वजाबाकी. Thank you.